Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की जेव्हा फ्रेंडशिप बँडचा प्रश्न येतो तेव्हा बांधण्यासाठी नंदिनी म्हणते, आपल्याला एकमेकांना बांधायची गरज नाही, खाली सर्वांना असं वाटेल की आपण एकमेकांना बांधलेलं आहे, तुम्ही स्वतःच्या हाताने तुमच्या हातामध्ये बांधून घ्या, मी माझ्या हाताने माझ्या हातात बांधून घेते, जेणेकरून सर्वांना असं वाटेल की आपण एकमेकांना बांधलेलं आहे. आता जीवा तयार होतो आणि स्वतः बांधून घेतो, परंतु नंदिनीला प्रॉब्लेम येत असतो. तो बांधत असताना तिला व्यवस्थित बांधता येत नसतं. आता स्वतःचं बांधून झाल्यानंतर जीवा नंदिनीला हेल्प करायला येतो आणि तिच्याकडे पाहू लागतो, तिचा हात हातामध्ये घेतो आणि स्वतःच्या हाताने नंदिनीच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधू लागतो. आता पूर्वी घडलेला इन्सिडन्स नंदिनीच्या लक्षात येतो, जेव्हा नंदिनीने असंच पूर्वी जीवाने नंदिनीच्या हाताला ते बँडेज बांधून दिलं होतं आणि हा प्रेमळ प्रसंग आठवतो. तेव्हा जीवा म्हणतो, बघ शेवटी तू माझ्या हातूनच हे बांधून घेतलंस ना.